धर्मांध आणि जातीय शक्तींच्या विरोधामध्ये एकजुटीने उभं टाकण्याचा निर्धार आम्ही सर्वांनी व्यक्त केलेला आहे मित्र. आणि म्हणून या सभेची सुरुवात आज या ठिकाणी पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये जोरदारपणे मराठवाड्याचा आवाज बुलंद करून प्रत्युत्तर देण्याकरता मित्र आम्ही तयार झालेलो आहोत, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. देशामध्ये घडलेल्या विविध घटना, पुलवामाच्या घटनेची आपण सर्वांनी दोन मिनिटं स्तब्ध राहून त्या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित केलेली आहे. परंतु एकीकडे आमचे सैनिक या लष्कर आमचं पाकिस्तानशी मुकाबला करतंय आणि दुसरीकडे आज देशांतर्गत जे जे नवीन प्रश्न उभे टाकलेले आहेत त्याचाही कुठेतरी सखोल अभ्यास झाला पाहिजे, त्याच्यावरही कुठे चर्चा झाली पाहिजे. आणि आगामी येणाऱ्या काळामध्ये आगामी येणाऱ्या काळामध्ये या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल झाली पाहिजे आणि म्हणून सर्वांनी एकत्र मिळून मित्र कामाला लागलं पाहिजे. या अनुषंगाने आजची ही जाहीर सभा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, महत्त्वाची आहे. मागच्या निवडणुकीच्या वेळेस मागच्या निवडणुकीच्या वेळेस लोक म्हणायचे, समोरून आवाज व्यासपीठावर नेते मंडळी द्यायचे भाजपचे, अब की बार, समोरून आवाज निघायचा मोदी सरकार. मित्र हो, आज ही परिस्थिती आपण पाहतोय. लोक म्हणतात बहुत हुआ जुमलों की मार, बहुत हो गई जुमले की मार, आओ बदले मोदी सरकार, आओ बदले मोदी सरकार. ही आज भूमिका आणि भावना आज सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये आहे. लोक रोडबोडून निघाले आहेत. लोकांना पाच वर्षामध्ये जिवंतपणे मरण्याची वेळ आलेली आहे. अशा प्रकारची अवस्था आज सर्व थरातील लोकांच्या मनामध्ये एक निश्चितच राग आहे. निश्चितच पाच वर्षामध्ये आम्हाला फसवलं गेलेलं आहे अशा प्रकारची भावना आहे. आणि देशामध्ये असं सरकार जर राहिलं, या भाजप सेनेचं सरकार, तर देशाचं भवितव्य आणि देशाबरोबर या सामान्य माणसाचं भवितव्य मित्र हो अंधकारमय आहे मित्र, अंधकारमय आहे. आपल्याला या अंधाराकडून प्रकाशाकडे जायचं आहे. आपल्याला आपण दिवे त्या ठिकाणी पेटवले याकरता या सरकारच्या विरोधातील प्रत्येक माणसाच्या मनामध्ये असलेला प्रक्षोभ हा व्यक्त करणारी ही एक मेणबत्ती आपण या ठिकाणी पेटवली. ही पेटवलेली मशाल आज मेणबत्ती मशालमध्ये रूपांतर होईल आणि ही मशाल देशातल्या सर्व कानाकोपऱ्यामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. एवढा प्रचंड प्रक्षोभ हा सामान्य माणसाच्या मनामध्ये आज मित्र निर्माण झालेला आहे. हे फक्त आपण विचाराल की आम्ही एवढे सर्व पक्ष एकत्र कशाला आणलेले आहेत?
पण मित्र, ह्याच्या मागची भावना आपण समजून घ्या. मागच्या निवडणुकीमध्ये भाजपला फक्त तीस टक्के मतं मिळाली. किती? तीस टक्के मतं मिळाली. सत्तर टक्के मतदान भाजपच्या विरोधात होतं, पण हे सत्तर टक्के मतदान विखुरल्या गेलं. काही काँग्रेसने घेतलं, काही राष्ट्रवादी काँग्रेसने घेतलं, काही शेका पक्षाने घेतलं, काही पीआरपीने घेतलं, काही आंबेडकरांनी घेतलं. सगळ्यांच्या वाटण्या झाल्या आणि तीस टक्के वाले सत्तेवर येऊन बसले. ही शोकांतिका या देशाची आणि महाराष्ट्राची मित्रावर राहिलेली आहे. आणि त्यामुळे आम्ही सर्वांनी विचार केला, सत्ता आहेच महत्वाची आहे, वादच नाही, पण सत्तेपेक्षाही या सत्तेवर बसलेल्या विद्यमान भाजप सेना सरकारला खाली खेचलं पाहिजे. आणि खाली खेचायचं असेल तर सत्तर टक्के लोकांनी एकत्र आलं पाहिजे मित्र. त्याकरता ही महाआघाडी या राज्यामध्ये आणि देशामध्ये निर्माण करण्याकरता राहुल गांधी पुढाकार घेत आहेत, पवार साहेब पुढाकार घेत आहेत आणि दोघांच्या संयुक्त प्रयत्नातून जे जे सहकारी पक्ष देशातले आहेत, सीपीआय आहे, सीपीएम आहे, त्या ठिकाणी तृणमूल काँग्रेस आहे, महाराष्ट्रामध्ये आमचे जयंत पाटील साहेब या ठिकाणी शेका पक्षाचे आमच्या नेते आलेले आहेत, पीआरपीचे कवाडे साहेब आलेले आहेत, सगळ्या लोकांशी आम्ही बोलत आहोत. आपल्याला सर्वांना एकत्र आणायचंय आणि सत्तर टक्के मतदान एक गठ्ठा जर पडलं तर भाजपचा पराभव अटळ आहे मित्र हो. किती जरी म्हणलात भाइयो बहनो, अरे भाई भी परेशान है और बहन भी परेशान है, भाई भी परेशान है, बहन भी परेशान है. आणि तुम्हाला मात्र भाइयो बहनो करून सत्तेचे लालसे तुम्हाला जे लागलेले आहेत, या साडेचार वर्षामध्ये तुमचे चुनावी जुमले लोकांनी पाहिले, खोटं बोलण्याची हद्द झाली, आपण लोकांना फसवण्याचं काम केलं आणि पुन्हा आता त्याच गोष्टी घेऊन आपण लोकांसमोर मागणी करायला जातात की आम्हाला निवडून द्या, आम्हाला निवडून द्या, तुम्हाला रोजगार देऊ, तुम्हाला शेतीला किमती, शेतीमालाला किंमत देऊ, तुमचं भलं करू. एक नाही शंभर गोष्टी. आता तर एवढ्या मोठ्या प्रमाणात घोषणा सुरू आहेत, घोषणांचा पाऊस सुरू झाला आहे. सरकारी पैशावर सरकारी पैशावर घोषणांचा पाऊस सुरू झालाय. टीव्हीवर, वृत्तपत्रामध्ये जाहिराती जाहिराती आहेत. पैसा कोणाचा? तुमचा पैसा, तुमचा पैसा आहे. त्या तुमच्या पैशातून मोठ्या मोठ्या जाहिराती वृत्तपत्रामध्ये आणि टेलिव्हिजनवर येत आहेत सरकारी पैशाच्या जोरावर. आणि त्या सरकारी पैशाची उधळपट्टी करून, सरकारी पैशाची उधळपट्टी होते, पण तुमचं मात्र कर्ज माफ होत नाही. दुर्दैव मित्र, तुमचं कर्ज अजून माफ झालेलं नाही. आम्ही मोर्चे काढले, मोर्चे काढले. या मोर्चामध्ये त्यांना सांगितलं आम्ही, नाशिकमध्ये, नागपूरमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, सर्व विरोधी पक्षांनी एकत्र मोर्चे काढले, लाखोच्या संख्येने लोक एकत्र झाले. आणि या सरकारला आम्ही सांगितलं, महाराष्ट्रामध्ये शेतकरी मरतायत, आत्महत्या करतायत, कर्जमाफी झालीच पाहिजे, ही मागणी आम्ही केली. सरकारला झुकतं घ्यावं लागलं, नमतं घ्यावं लागलं. घोषणा केली, घोषणा केली, चौतीस हजार कोटी लोक, चौतीस हजार कोटी कर्जमाफी, एकोणनव्वद लाखा लोकांना कर्जमाफी. प्रत्यक्षात मात्र कर्जमाफी लोकांपर्यंत पोहोचलीच नाही. मिळाली का कर्जमाफी कोणाला सांगा?
कोणालाही मिळाली नाही. ग्रामीण भागामध्ये ऑनलाईन लोकांना लाईनीमध्ये उभं करून टाकलं, पैसे मिळाले नाहीत, कर्जमाफी झाली नाही. आणि आपण पाहतोय सर्वत्र आज जो थैमान माजलेला आहे, लोक मरतायत, जीव देतायत, आत्महत्या करतायत, विष प्राशन करतायत, लहान लहान मुली आत्महत्या ठिकाणी अन्न अन्न त्याग करतायत. ही परिस्थिती आज महाराष्ट्रामधल्या सर्व ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये सुद्धा पाहायला मिळते आहे. लोक आता सहनशीलता संपलेली आहे. दुष्काळ घोषित झाला, काय मिळालं? दुष्काळ घोषित झाला, काही मिळालं नाही. दुष्काळाच्या कुठल्या सवलती मिळाल्या नाहीत, पण जाहिरात मात्र मोठी. पण नांदेड जिल्ह्यामध्ये मोजक्या ठिकाणी दुष्काळ जाहीर होतो, बाकी ठिकाणी होत नाही. पण सारखीच परिस्थिती, सगळीकडे सारखीच परिस्थिती आहे. दुष्काळाचा मात्र कुठलाही फायदा अजिबात अद्यापही मिळालेला नाही. आणि एवढं झालं, शिवसेना भाजपला शिव शिवाय देत होती, भाजप शिवसेनेला शिवाय देत होतं. तिकडे अमित शहा म्हणाले उखाड देंगे, फेक देंगे, ऐकलं असेल आपण, उखाड देंगे फेक देंगे. आणि त्या ठिकाणी उद्धव ठाकरे म्हणतात युती गेली चुलीत. आपण ऐकलं असेल, आठ दिवसापूर्वी ऐकलं असेल, युती गेली चुलीत. आणि हे म्हणतात उखाड देंगे फेक देंगे. पण आपण पाहतोय की युती गेली चुलीत राहिलं बाजूला, आता शिवसेनेचा स्वाभिमान गेला चुलीत, अशा प्रकारची अवस्था झालेली शिवसेनेची. शिवसेनेचा स्वाभिमान गेला चुलीत. अभी टायगर लाचार है दोस्तों, टायगर लाचार है, ही अवस्था झालेली आहे. टायगर जिंदा नाही, टायगर लाचार है, ही परिस्थिती झालेली आहे शिवसेनेची. ही शिवसेनेची सगळी टीका विसरलेली आहे, समृद्धी महामार्ग विसरून गेलेले आहेत, नाणार प्रकल्प विसरून गेलेले आहेत. सत्तेसाठी लाचार झालेले हे दोघंही, आपण दोघं भाऊ भाऊ आणि दोघं मिळून वाटून खाऊ, एवढा कार्यक्रम मात्र देशामध्ये आजवर केला. आणि पुढच्या पाच वर्षामध्ये सत्ता पुन्हा आणण्याकरता पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हे समीकरण ज्या पद्धतीने आज यांनी हाती घेतलेलं आहे मित्र हो, याला चोख उत्तर द्यायचं असेल तर आठवा आठवा तुम्हाला दिलेले वचन, तुम्हाला सांगितलेले बेरोजगारांना रोजगार देण्याच्या बाबतीमध्ये दरवर्षी दोन कोटी लोकांना रोजगार देण्याचे स्वप्न दाखवले, कुठे गेले? आठवा ते दिवस ज्यावेळी तुम्ही जाऊन मतदान केलं, तुम्हाला नोकरी मिळेल म्हणून, नोकरी मिळाली नाही, पण तुमची थट्टा केली जाते पकोडे बेचो म्हणून. आता पकोडे विकण्यासाठी तुम्हाला सांगण्यात येत आहे मित्र हो, पकोडे विकायचे असतील तर आमच्या गरीब मुला मुलींनी शिक्षण घेतलं कशाला, हा खरा प्रश्न आहे. तुमच्यावर विश्वास ठेवला, पकोडे विकायला वेळ येणार नाही, नोकरी मिळेल हे तुम्हाला सांगितलं, काही मिळालं नाही. शेतकऱ्यांची ही अवस्था झाली. आणि सगळ्यात भयानक गोष्ट जी आहे की मुंबई सारख्या शहराच्या परिसरामध्ये जिवंत बॉम्ब सापडतात, बॉम्ब बनवणारे पकडले जातात पण त्यांच्यावर कारवाई कुठे होत नाही. सनातन संस्थेशी संबंधित असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई होत नाही, पण निष्पाप शेतकऱ्याला मात्र त्या ठिकाणी आंदोलन केलं, मुख्यमंत्र्या सभेमध्ये उठला बोलायला तर त्या ठिकाणी पकडलं जातं, जेलमध्ये डांबून ठेवलं जातं, पण बॉम्ब बनवणारे मात्र मोकाट फिरतायत. मित्र हो, ही परिस्थिती आज देशातल्या सर्व भागात पाहायला मिळते आहे की कोणी वाली राहिलेला नाही. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश हताश होतात आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणतात की आपला देश, आमचं कोर्ट सुद्धा बाहेरून रिमोट कंट्रोलनी कंट्रोल केल्या जातंय की काय, अशा प्रकारची शंका व्यक्त करणारे सर न्यायाधीश सुद्धा कोर्टामध्ये आपण पाहतो. ही अवस्था उच्च सर्वोच्च न्यायालयाची होते. त्या ठिकाणी पोलिसांच्या बाबतीत तशीच अवस्था, ग्रामीण भागातल्या सर्व गरीब माणसाची तशीच अवस्था, नोकर वर्ग दर वर्गाची तीच अवस्था. आता मात्र जुमले सुरू झालेले आहेत आणि मित्र म्हणून या जुमल्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला या भूलभुलैयामध्ये आपण अडकलो, या भूलभुलैयामध्ये आपण अडकलो मित्र, तर पुढच्या पाच वर्षानंतर या सगळ्या मंडळींकडून आपल्याला उद्या मतदान सुद्धा होणार नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला तुमच्या मतदानापासून सुद्धा वंचित ठेवण्याचं काम हे केल्याशिवाय राहणार नाही मित्र, हे मला मुद्दाम या ठिकाणी आवरून सांगितलं पाहिजे. नोटबंदी केली, नोटबंदीचा काय फायदा झाला मला सांगा. शंभर पेक्षा जास्त माणसं लाईनमध्ये होऊन मरून पावली. या नोटबंदीमध्ये दहशतवाद बंद झाला नाही, या नोटबंदीमुळे जाली नोटा बंद झाल्या नाहीत. या नोटबंदीचा फायदा झाला कोणाला? नव्याण्णव टक्के पैसा रिझर्व्ह बँकेच्या रिपोर्ट प्रमाणे जर परत आला तर मग काळा पैसा गेला कुठे? काळा पैसा गेला कुठे? काळा पैसा जाऊ द्या, देशातला पांढरा पैसा घेऊन नीरव मोदी पळून गेले, त्याला पकडायला कोणी नाही, विजय मल्ल्या पकडून गेले, त्याला पकडायला कोणी नाही. आणि तुमचा माझा कर्जाचा हप्ता चुकला तर बँकवाले तुमच्या दारामध्ये उभं राहतात कर्जाची वसुली करण्याकरता. ही शोकांतिका आज राज्यातल्या प्रत्येक भागामध्ये मित्र पाहायला मिळत आहे. आणि म्हणून आज या सगळ्या कामाकरता मित्र आपल्याला सतर्क राहायचं आहे. आपल्याला राफेलचा भ्रष्टाचार, देशातला सर्वोच्च मोठा भ्रष्टाचार, राहुल गांधी सातत्याने हा विषय काढतायत. या सगळ्या भ्रष्टाचाराला खत पाणी घालण्याचं काम जर कोणी होत असेल तर विद्यमान भाजप सेना सरकारच्या माध्यमातून होत चाललंय मित्र. आणि पण एकाच नाण्याच्या दोन बाजू स्पष्ट झालंय. कालची झालेली युती, शिवसेना भाजपची युती ही लाचारापोटी झालेली युती आहे मित्र हो. आणि म्हणून आज आज देशातल्या सर्व नागरिकांना, महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना मला विनंती करायची आहे की आता मात्र भरपूर झालं, पुष्कळ झालं, आता सहनशीलता आपल्या महाराष्ट्राची संपलेली आहे. हे एकेकाळी आपलं राज्य देशामध्ये अग्रेसर होतं, गुंतवणुकीमध्ये अग्रेसर होतं, उद्योगधंद्यामध्ये अग्रेसर होतं, नोकरीमध्ये अग्रेसर होतं. आज राज्य अधोगतीला चाललेलं आहे. राज्यामध्ये गुंतवणूक येत नाही, गुंतवणूक नाही म्हणून रोजगार नाही, स्थानिक लोकांना कुठे प्राधान्य मिळत नाही, ही अवस्था झालेली आहे. आणि परत आपण जाहिरातीला भूलथापाला पडलो मित्र हो, तर लक्षात ठेवा पुढील पाच वर्षानंतर काही शिल्लक राहणार नाही मित्र. म्हणून हीच वेळ आहे, हीच वेळ आहे महाआघाडीला विजयी करण्याची ही संधी सोडू नका आणि सर्व आमच्या मित्रपक्षासहित काँग्रेस राष्ट्रवादीला आपण जोरदारपणे समर्थन द्या ही आग्रहाची विनंती नांदेडवासियांना मुद्दा मी या ठिकाणी करत आहे. बरोबर आहे की नाही? जोरात बोला, बरोबर आहे की नाही? मला या ठिकाणी नांदेडवासियांना एक मुद्दा म्हणून सांगायचा आहे. नांदेडनी नेहमी काँग्रेसला साथ दिलेली, काँग्रेसचा बालेकिल्ला आजपासून नव्हे तर शंकरराव चव्हाण साहेबांपासून काँग्रेसचा बालेकिल्ला नांदेड जिल्हा तुम्ही सर्वांनी केला. मनापासून मी तुमचे आभार मानतो मित्र, आजपर्यंत तुम्ही सर्व गड राखलेला आपला. आणि आज ज्यावेळेस आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत, तुम्ही सुद्धा एकत्र आलं पाहिजे. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वरूपाचे जे काही छोटे मोठे विषय असतील काळजी करू नका. पवार साहेब आहेत, राहुल गांधी साहेब आहेत, आपले सगळे नेते मंडळी मिळून एकत्र येऊन एकोप्याचं वातावरण निर्माण आपण करूया. आणि एक एक जागा मी लक्षात ठेवा, एक एक जागा महत्वाची आहे, एक एक जागा महत्वाची आहे. जास्तीत जास्त जागा आपल्या महाआघाडीच्या आपण निवडून आणा. आणि पहा, जी कामं यांनी केली नाहीत, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि सर्व महाआघाडी मिळून या महाराष्ट्रामध्ये चमत्कार केल्याशिवाय मी राहणार नाही. मित्र लक्षात ठेवा, तुमचे सर्व प्रश्न, तुमचे असंख्य प्रश्न, तुमच्या समस्या, रोजगाराचे प्रश्न, शेतकऱ्यांपासून सामान्य, सगळ्यात महत्त्व म्हणजे राष्ट्रीय एकोपा आपला जो आहे, जातीय सलोखा जो महत्वाचा आहे. आपण महात्मा गांधींचे जन्मशताब्दीला एक दीडशे वर्ष महात्मा गांधींचा आपण यावेळेस जन्म साजरा करीत आहोत. त्यामुळे ज्या महात्मा गांधींचं नाव आपण घेतो त्या महात्मा गांधींच्या आचारा विचारामध्ये कृतीमध्ये आणण्याचं, त्यांचे विचार आणण्याचं काम आम्हा सर्वांना करायचं आहे. हे भाजपवाले आता पदयात्रा काढतात, हे भाजपवाले आता पदयात्रा करतात, महात्मा गांधी चष्मा घेऊन दाखवतात की आम्ही महात्मा गांधींच्या विचाराला घेऊन आम्ही काम करत आहोत. मित्र, हे सगळे महात्मा गांधींचे मारक आहेत मित्र, महात्मा गांधींच्या विचाराचे मारक असलेली ही मंडळी आहे. आणि म्हणून यांच्या यांच्या विचारामध्ये एक प्रकारचा दुहेरी वास आपल्या सर्वांना पाहायला मिळतोय. बोलतात एक, करता एक, आणि म्हणून या सर्वांवर विश्वास न ठेवता आपण सर्व एकत्र येऊया, आपण सर्व एकत्र येऊन मित्र काम करूया आणि या देशामध्ये राज्यामध्ये परिवर्तन घडूया. जय हिंद, Jai Maharashtra, जय भीम.
धन्यवाद आदरणीय आपले नेते चव्हाण साहेब. यानंतर मी विनंती करतोय भाई भाई शेकापचे नेते भाई आमदार भाई जगत या ठिकाणी जयंत पाटील साहेब आलेले आहेत, त्यांचं स्वागत आमदार अमरनाथ राजूरकर.